सुरक्षा नकोच हे बोलतोय मी. मैदान पाहिजे ना खरकाट्याला, त्या परळीच्या मैदान पाहिजे त्याला, असे शक्य नाही येऊन धंदे नको करू. हा, मैदान मोकळं पाहिजे ना, घातपात करायचं. चल ये, याच्या बापाच्या आवला दे का, चल ये. मी पुरं माझं संरक्षण काढले. मी माझ्या जालन्याच्या एस पी साहेबाला विनंती करून सांगितले माझं संरक्षण काढा म्हणून. तुम्ही ये तुला का व्हायचं तवा असले नको रे हिजडे धंदे करू, याला पाठवून त्याला पाठवून घातपात करायला लाव. आणि आता त्याच आरोपीच्या तोंडावून पुन्हा वकून घ्यायला लागला आणि फक्त आमच्या दोघांचेच नाव घेतोय. तू जर धुतल्या तांदळी होता तो आरोपी, त्यांनी सगळ्याचे नार्को टेस्ट करा म्हणायला पाहिजे होतं, मग तरी पटलं असतं आम्हाला. तो आमचे दोनच घेतून त्यांना साहेब म्हणतो. याचा अर्थ हे खरकट परळीचं पुन्हा एकदा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा साधायला लागलाय आणि पुन्हा मराठ्या मराठ्यात लावून द्यायला लागलाय. आणि हे याच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुन्हा घातपात करायचा कट पुन्हा धन्याने रचलाय. याच्यात अशी शंका त्याच्या कालच्या पासून यायला लागली. त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही, आम्हाला कर नाही, त्याला डर कशाला, कशात बी तयारी, नार्को टेस्ट काय कशात पण.
इमारत इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी मारली असं सांगतायत, ते खुने सांगतायत. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी मारली असं तुम्ही सांगताय आणि ते म्हणतायत की बनावट प्लास्टर करून फिरत होते आणि आम्ही ती शिक्षा भोगली.
याच्यावर भरकटासाठी काही नको बोलू. मी सांगितलं नाही एका प्रश्नाचं उत्तर सरळ.
नाही, त्यांनी आरोप केला,
अरे मग ते सांगितलं ना रे, उत्तर एक मिनिटात दिलं नाही मी, आणि खरं दिलं की नाही असं काय गोल गोल फिरेल तुम्हाला. तो ह्या जवळ काय पुरावे त्याच्या सहित आमच्यावर गुन्हा दाखल कर, पुरावे सिद्ध होय, कमिशनर आम्हाला बोलवतील ना,
पण
मिळेल ते सगळं भोगून. आता याच्यापेक्षा काय उत्तर पाहिजे?
पण दोन हजार सोळाच्या नारायणगडच्या त्या कार्यक्रमाचा संदर्भ दिलाय त्यांनी.
अरे सोळा असू दे, सतरा असू दे, चोवीस असू दे, दोन हजार सहा असू दे, बरं तो जन्माच्या आधीपासून आत्ता पोत काय पुरावे तेवढे देऊन गुन्हे दाखल, गुन्ह्याशिवाय न्याय मिळेल का?
त्यावेळेस आम्ही आणि जरांगे पाटील.
चल जाऊ, बाकीचं काय सांगू यार, आता याच्यापेक्षा काय क्लिअर पाहिजे? गुन्ह्याशिवाय न्याय मिळेल का?
तुमच्या जीवाला धोका आहे तुम्हाला असं वाटतं का?
धोका तर असतोच. चांगलं काम करायचं म्हणल्यावर धोका निर्माण होणार. मी माझ्या समाजाचं, समाजाच्या सहा करोड लोकांच्या लेकरा बाळांच्या कल्याणासाठी काम करतोय. चांगलं काम करणाऱ्याच्या जीवाला धोका असतोच, पण मी मरायला भेट नाही, कारण सहा कोटी मराठी जीव वाळून टाकायला तयार आहेत आणि आमचे पोरं सुद्धा मरायला तयार आहेत. त्याच्यात तुटून पडणार आहेत एका दिवशी. तुम्ही फक्त बघा, जवळ सहन होत तोवरच हे होणार आहे.
ओके दादा, thank you.
चल.